या दोन मागण्यांसाठी सर्व जिल्ह्यांच्या परिषदा होत आहेत आणि ह्या जिल्हाव्यापी परिषदा झाल्यानंतर कोल्हापूर येथे एक राज्यव्यापी परिषद होणार आहे. या सर्व मोहिमेचा भाग म्हणून आज बीड येथे कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं ही जातनिहाय जनगणना परिषद येथे झाली. अभ्यासक, विचारवंत, लेखक केशव वाघमारे यांनी इथं एक चांगली मांडणी केलेली आहे आरक्षणाच्या संदर्भात, आरक्षणावर असणाऱ्या कॅपच्या संदर्भात आणि जातनिहाय जनगणनेच्या बाबतीतील पार्श्वभूमी. आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं हा मुद्दा अचानक घेतलेला नाही आहे, तर गेल्या तीन चार वर्षापासून हे आम्ही लावून धरलेलं आहे. आमचं जे दर तीन वर्षांनी महाधिवेशन होत असतं त्या महाधिवेशनातील ठराव आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे म्हणून, आणि त्याचा भाग म्हणून आम्ही गेल्या महिन्यात अठरा जुलै रोजी महाराष्ट्रातील पंचवीस जिल्ह्यात आंदोलन केलेलं होतं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाल्यामुळं आता या ऑगस्ट महिन्यात एक ऑगस्टपासून आम्ही सर्व जिल्ह्यात जातनिहाय जनगणना परिषदा घेत आहोत. आमचं म्हणणं आहे की आरक्षणाच्या मुद्द्यावरून समाजासमाजात भांडणं लावणं, द्वेषपूर्ण वातावरण निर्माण करणं, भिंती निर्माण करणं हे थांबावं सरकारने. आणि आरक्षण असेल किंवा कुठल्याही योजना असतील, वेलफेअर स्कीम्स असतील, कल्याणकारी योजना असतील, त्या कल्याणकारी योजनांची राबवणूक करण्यासाठी किंवा एखाद्या घटकाला आरक्षण देण्यासाठी त्या घटकाची नेमकी संख्या किती आहे हे कळलं पाहिजे. एकोणीसशे एकतीस नंतर जातनिहाय जनगणना झालेली नाही आहे, म्हणून आता ही जातनिहाय जनगणना तातडीने करावी नंबर एक. आणि वेगवेगळे समूह ओबीसी समूहामध्ये येऊ इच्छितात तर त्या ओबीसीची लोकसंख्या नेमकी किती आहे? कालेलकर आयोग बत्तीस टक्के म्हणतं, मंडल आयोग बावन्न टक्के म्हणतं, नॅशनल सॅम्पल सर्वे चाळीस टक्के म्हणतं. तर एकदा आता गव्हर्नमेंटनी ठरवून द्यावं, निश्चित करावं की ही नेमक्या जात प्रत्येक जातीची संख्या किती आहे आणि ते ठरल्यानंतरच या उपवर्गीकरणाला, आरक्षणाला आणि वेलफेअर स्कीमची जी राबवणूक करायची आहे, अंमलबजावणी करायची आहे, त्याला अर्थ आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आरक्षण हे गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये असतं, सरकारी कार्यालयात असतं, सार्वजनिक उद्योगधंद्यात असतं. सार्वजनिक उद्योगधंदे या मोदी सरकारनं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं पूर्ण नियंत्रण असलेल्या भाजप सरकारनं बुडीत काढलेले आहेत, विक्रीस काढलेले आहेत, त्याचं खाजगीकरण होतं आहे. सरकारी कार्यालयातील अनेक जागा रिकाम्या आहेत. केंद्र सरकारमधील साडेनऊ दहा